महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्य.
अकोला कलेक्टर कार्यालयाला बॉम्ब धमकीचा ईमेल, संपूर्ण कार्यालय रिकामे, सुरक्षा यंत्रणा सतर्क. अकोला जिल्हाधिकारी कार्यालय उडवून देण्याची धमकी देणारा एक ईमेल प्राप्त झाल्याने आज एकच खळबळ उडाली आहे. संबंधित मेलमध्ये बॉम्बस्फोट घडवून आणण्याची धमकी देत दुपारी 2 वाजेपर्यंत अल्टिमेटम देण्यात आल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. या धमकीनंतर खबरदारीचा उपाय म्हणून जिल्हाधिकारी कार्यालय तात्काळ रिकामे करण्यात आले असून सर्व कर्मचाऱ्यांना सुट्टी देण्यात आली. सुरक्षेच्या दृष्टीने जिल्हाधिकारी यांनाही कार्यालयाबाहेर सुरक्षित ठिकाणी हलविण्यात आले. घटनास्थळी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून आपत्ती व्यवस्थापन विभागासह बॉम्ब शोधक व नाशक पथकांकडून सखोल तपास सुरू आहे. दरम्यान अकोला जिल्ह्यासह नागपूर आणि कोल्हापूर येथेही अशाच प्रकारचे धमकीचे ईमेल पाठवण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. यामुळे नागपूर आणि अकोला येथील संबंधित शासकीय कार्यालये रिकामी करण्यात आली आहेत. सध्या सुरक्षा यंत्रणा पूर्णतः सतर्क असून धमकी देणाऱ्याचा शोध घेण्यासाठी तपास यंत्रणा विविध अंगाने चौकशी करत आहे. नागरिकांनी अफवांवर विश्वास न ठेवता प्रशासनाला सहकार्य करण्याचे आवाहन पोलिसांकडून करण्यात आले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी अकोला जिल्हा प्रतिनिधी इम्रान खान.
प्रकारची धमकी आलेली आहे आणि काय मेल आलेला आहे?
एका मेल IDवरून कलेक्टर ऑफिसला आज रोजी एक धमकी आली होती. त्याच्यामध्ये RDXनी आपलं ऑफिस म्हणजे कलेक्टर ऑफिस ब्लास्ट करण्यात येईल आणि दुपारी 2 वाजेपर्यंत ते इव्हॅक्युएट करून घ्या, खाली करून घ्या, अशा पद्धतीचा तो एक मेसेज होता. आणि त्या अनुषंगाने आम्हाला मेसेज मिळाल्याबरोबर आम्ही आमच्या BDDS टीमला माहिती दिली, लोकल पोलीस स्टेशन आणि RCP असं सर्व बंदोबस्तासह या ठिकाणी आम्ही आलो. BDDS टीमने पूर्ण कलेक्टर ऑफिसच्या बिल्डिंगची, इमारतीची पूर्ण चेकिंग केलेली आहे आणि परिसराची देखील त्यांनी चेकिंग केलेली आहे आणि त्यांना कुठल्याही या ठिकाणी घातपात घडू शकेल अशा पद्धतीचं कुठलीही वस्तू त्यांना या ठिकाणी मिळून आलेली नाही आहे सध्या. आणि कलेक्टर मॅडम या ठिकाणी आता आल्या, त्यांच्याकडे आम्ही बिल्डिंग त्यांच्या ताब्यामध्ये ही देण्यात आलेली आहे. थोड्याच वेळात बिल्डिंगचं जे रेग्युलर कामकाज आहे ते सुरू होईल.
हा मेल कोणी पाठवला याचा पत्ता लागला?
ते आता आमचे सायबर एक्सपर्ट त्याच्यामध्ये काम करतायत. त्याची माहिती आम्ही संबंधित जे कंपनी आहे त्यांना, सॉफ्टवेअर कंपनी आहे त्यांना पाठवलेली आहे. बाकी डिटेल्स त्यामध्ये जास्त देता येणार नाही. Thank you.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.